शिक्षक आमदाराच्या फंडातून पालघर जिल्ह्यातील वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या चार तालुक्यामध्ये ई लर्निंगचं शैक्षणिक साहित्य वाटप आणि सोलर पॅनलचं डिजिटलमधून आपल्या डी पी डी सीच्या फंडातून एक लाख ऐंशी हजार असे दोन्ही साहित्य या ठिकाणी प्रत्येक शाळेला अनुदानित मराठी माध्यमाच्या माध्यमिक शाळांना मी देत आहे. सुमारे या कोकण विभागामध्ये या दोन वर्षामध्ये माझा फंड आणि डी पी डी सीच्या फंडातून जवळजवळ पंचवीस एक ते तीस कोटी रुपयाचं साहित्य वाटप करण्याचा माझा मानस आहे आणि ते सुरू आहे. पालघर जिल्ह्यासाठी माझ्या फंडातून जवळजवळ तीन कोटी रुपये आणि डी पी डी सीच्या फंडातून तत्कालीन पालकमंत्री आमचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून हा निधी मंजूर करून सात कोटी रुपयाचं साहित्य दोन वर्षामध्ये ई लर्निंगचं साहित्य आणि हे डी आपल्या सोलर पॅनलचं साहित्य या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये, डोंगराळ भागामध्ये विजेचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी आहे आणि त्याचबरोबर वेतनेतर अनुदान मिळत नाहीत. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हे दोन्ही साहित्य या ठिकाणी देत आहोत.
आश्रमशाळांचा टायमिंग.
आश्रमशाळेच्या वेळेच्या संदर्भात आत्ताचे नवीन शिक्षण मंत्री उईके साहेब यांच्याशी माझी चर्चा झाली आहे. त्यांनी त्या संदर्भामध्ये पूर्वीचीच वेळ ठेवावी याकरता शासन आदेशसुद्धा पारित केलेला आहे. याची अंमलबजावणी खालच्या स्तरावरती जे ए टी सी कार्यालय आहेत ठाण्याचं, राज्याचं, त्यांच्याशी बोलून लवकरच शाळेचं टायमिंग पूर्ववत करण्यासाठी मी भूमिका घेणार आहे.
काय विचारायचं कोणाला? नाही,
ओके.
एक मिनटं. प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही बसवण्याचा कार्यक्रम.
आम्ही असं केलेलं आहे की माध्यमिक शाळा जेवढ्या आहेत त्या माध्यमिक शाळांना जो काय लागणारा शैक्षणिक फंड आहे तो माझ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे आणि प्राथमिक शाळा ज्या असतील, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील किंवा खाजगी शाळा असतील, त्यांना आमचे पदवीधर आमदार निरंजन डावखरे साहेब यांच्याकडे आम्ही ते सोपवलं आहे. म्हणजे एका शाळेला दोन्ही आमदारांचा फंड जायला नको, सर्वांना न्याय मिळावा याकरता प्राथमिक शाळांसाठी ते फंड देणार आहेत आणि माध्यमिक शाळांसाठी मी फंड देणार आहे.
Thank you.
सगळ्यांना न्याय देता येईल ना आपल्याला. चला, ते त्याच्यात.